दे बाबा मला खुरप दे बरं. कशाचा खंदायला रे, दे मला खुरप. मी काय घ्यायला गेलं काही पोरगा असं करायला.
इकडं आण हो, की गवत हाय इकडं आण.
आपल्याला कामाला आणलं की तसं करतं या. आण बरं.
नाही.
आले माय.
आले गप्पा मारून कुठं बसून चौकात जाऊन आले बसून.
काय झालं?
अगं एक विचारत होत.
काय?
हा.
तुम्हा दोघीला बी हॅपी न्यू इयर. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. अशा शिव्या देत राहा मला, असंच टोमणे मारत राहा मला, म्हणजे लवकर पळून जातो मी इथून.
वा वा वा, असंच देता. बरं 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 बरं, पळून जाता.
हा,
हा, पळायचं लय येड आहे वा.
नवीन वर्ष चालू झालंय, नवीन वर्षाचं काय संकल्पना
आता काय आमचं असतं रे म्हाताऱ्या माणसाचं. आता तुम्ही आहात पोरं सोर, काय हेरायचं बोलायचं. हा, आमचं काय आहे आता?
अहो काय नसतंय नवीन वर्ष, रोजचा दिवस सारखा असतो या.
असं आहे का?
दररोजच नवीन वर्ष असतंय, रोजचा दिवस आपल्यासाठी नवीन वर्षात सारखा असतंय या. आणि काय असतंय व नवीन वर्षाचं? उगा चार पैसे आले की उड्या हाणायच्या, नवीन वर्षाचं सेलिब्रेशन करायचं, 31st ची पार्टी करायची.
तीच म्हणालोय, मला फोन येईल मित्राचे.
हा, त्यांना पैसे असते लय मोठे.
येऊ का मग? म्हशीकडे बघा तुम्ही, मी येतो जाऊन.
हा, जाऊन येता.
हां, मग काय करा, वरण पाणी करा, मी आलो लगेच.
ते नाही तिथं.
रात्री 12च्या आत येतो. फक्त धाराचं बघा आणि तेवढं वरण काढीचं बघा तुम्ही.
बरं आहे की सांगू सांगू जाताव काम.
काय कर, गडी लाव.
हां,
हो, आणि गडी लावून जातो
आणि तुम्ही?
आम्ही. होय, आम्हाला धारा काढायच्यात का?
हां,
चला आपण बी जाऊ ह्यांच्या सोबत.
आमच्या बाप जन्मी आम्ही धार काढली नाही की धारा काढा सांगायला का आम्हाला.
आम्हाला बी येऊ द्या की मग.
आता तुम्ही तर म्हणला आमच्यासाठी सगळा दिवस सारखाच आहे.
आता तुम्ही जायला, आता आमच्याकडून कसे पैसे घ्यायला, आम्ही येतो की पैसे घेऊन तुमच्या सोबत.
ते कशाला आपल्याला नेतोय, तिची तीच जातोय.
तुमचं काय असतं, आमचं पोरा स्वराची असते चपटी सुपटी
हा, मित्राच्या सोबत गेला की सगळं आलं त्याला.
चपटी सुपटी असते, तुमचं काय?
हा, खेळा खेळा इथं चिकन खेळा.
हा, बरं हाय
हां,
चपटीचं लय येड आहे व त्यांना.
सुट्टी असते या.
धुवा जा तिकडे धुवायला त्या नळाला.
आता असते तेवढा दिवस हक्काचा आमचा
होय, रोज बी घेतलं तरी हिच असतंय, कमीच असतंय म्हणा. त्याच दिवशी काय होतंय बरं? काय असतंय त्या दिवशी?
असतं एक एन्जॉय म्हणून आपलं.
हा, एन्जॉय पुन्हा नाव आहे त्या दिवसाला अवघ.
एन्जॉय म्हणून, एन्जॉय म्हणून काय उग म्हणायचं हाय आणि काय हाय का उग काय बी करते तर.
बरं काय करा, तुम्ही दोघे असं टोमणे हाणणार होता.
हा,
तुम्ही काय करा आम्हाला,
चटका इथून तुम्ही जा बरं.
बाया माणसानं जर तसं म्हणलं आम्हाला बी जाऊ द्या कुठं तरी पार्टीला म्हणलं तर तुम्हाला जमल का रे? जमल का सांग की?
बघा किती हो का.
हा, तुम्ही गडी आहात मग काय बी चाळ करायचा. हा, आम्हाला जमल का? दे धाडताल का तुम्ही आम्हाला? आज जायचंय कुठं म्हणल्यावर?
आता तर म्हणला तुम्ही आमच्यासारखी सगळा दिवस सारखाच आहे, काय न्यू इयर आलं काय?
हा, मग होय की तसं नाही, गडी आहोत म्हणून तुमचं काय बी आम्ही सोयीन करावं.
हां,
हा, आणि आम्हाला कोण हा कुठं जायचं म्हणलं तर नेताल का आम्हाला?
नेत ना हो तुम्हाला अगं आठवड्याला तर दोन चक्रा असतात तुमच्या आंब्याला.
कुठं नेताल? आठवड्याला चक्रा तसल्या चक्राला काय करायचे?
हां.
हा, तुम्ही मित्रात जाता, कुठं जाता, शॉपिंग करता, कुठं काय करता, तसं आम्ही करता.
आंब्याला तर रोजच जाताव.
हा हा.
बरं ती जाऊ द्या, जाऊ द्या ती. हो, मित्र माझे वाट बघायला तिकडं. तू 500 काढ ग, तू 500 दे. तुम्हाला दोघीला ऑफर आहे. 500 500 दिले आणि तुम्हाला परवा दिवशी लगे हजार हजार भेटणार.
हो काय ते चिल्लर टाका म्हणजे पैशाचं झाड उगवत या.
अग मित्र आहे तर मग ह्याला पैशाची गरज का आहे सांग की मला. मित्र तर आहे तर मग ह्याला गरज आहे का पैशाची मागायची याला?
हा हो, मित्र बोलवायलेत ना, मग देतील ना ते तुम्हाला.
हा, देतील ना मग मित्र.
सगळ्याचं कॉन्ट्री असती या, मला बी कॉन्ट्री काढावं लागेल ना.
हा,
मग काय म्हणलंय मी, इथं चिल्लर टाका ना, लगेच पैशाचं झाड उगवत या.
सगळ्याच कॉन्ट्रिक असतं या.
टाका, पैसेच पैसे होते तर पण.
बरं, जाऊ द्या. आजचे दिवस तर नवीन वर्षाचे माझे नवीन संकल्पना आहेत, नवीन प्रयोग आहेत.
हा,
तुम्ही मला उलट प्रोत्साहन द्यायला पाहिजे, तर तुम्ही मला मोटिवेट करायला तुम्ही तर.
अहो परत तुम्हाला माहिती आहे का आम्ही काय म्हणलोय
हां,
काहीतरी चांगली संकल्पना घेऊन आला वा आमच्यापाशी सांगायला वा.
ते? हा, तिकडं पाणी आहे दादा, अण्णाकडे पाणी आहे, जा. होय की
काहीतरी नवीन चांगली संकल्पना करा ना, ही कसली असली संकल्पना धरायला
तर तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या, प्रोत्साहन द्यायचं, सपोर्ट करायचा आहे का असं तुम हाणायचं मला सांगा.
तो म्हणा सांगितल्याशिवाय आम्हाला काय कळणार आहे तुझं, सांग ना.
असं.
हा, आम्हाला सांगितल्याशिवाय तुझ्या पोटातलं आम्हाला काय कळायचं?
इथं नसत्या एखादी चपटी मारल्याशिवाय संकल्पना माझ्या बाहेर येत नाही.
बघा नवी संकल्पना आहे नवी वर्षाची.
बघा रोज चपटी तर आहे ना, आज तर काय चार घेऊन ये मग आज तर.
नवीन वर्षाची तर रोजच संकल्पना आहे.
हा, नवीन वर्षाची आहे म्हणा, आता चपटी घ्यायची.
बरं, तुम्ही सासूनानं काय संकल्पना केली नवीन वर्षाची?
आम्ही काय करावे म्हातारपणा, तुम्ही दोघातच बघा की आता काय करायचे ते तुम्हाला नवीन वर्षाचं. हा, विचार करा दोघंच आता.
होय का, तुझी काय संकल्पना आहे?
माझी नाही काय संकल्पना, रोजच असते आमचं चालू.
काय चालू असते?
रोजच काय ना काय असतंय आणि त्याच्यात काय संकल्पना करायची या आल्याला दिवस सारखा, त्याच्यात काय नवीन वर्ष.
टार्गेट माणसानं काहीतरी ध्येय समोर ठेवून काम केलं पाहिजे.
हो
ध्येय वेड झालं पाहिजे. तुमच्यासारखं नाही असं उठलं की सुटलं की.
मग करून दाव की तू कर तू.
हाव की तुम्ही
तुम्ही चांगलं, तुम्ही हाव पुन्हा टोमणं हाणायला, असंच का केलं आणि तसंच का.
काय अरे चांगलं काम केल्यावर टोमणं कुणीच हानीत नसते, चांगलं काम केल्यावर आहे का माहिती?
हो हो, लय माहिती आहे तुमचं टोमणं.
हा, हो हो हो,
बरं जाऊ
जा बरं तुम्ही,
कवा करून दावलंच मला काम.
बरं जाऊ जाऊ, मला
जा जा,
हा
तुमच्या नादाला लावायचं नाही. मला नवीन वर्ष माझं खराब करून घ्यायचं नाही.
हा,
मला 500 500 रुपये काढा लवकर दोघी.
तू 1000 रुपये दे,
अगं मी तुम्हाला ऑफर दिले, तुम्ही 500 दिले, तुम्हाला 1000.
तू 1000 रुपये द्यायचे आणि 500 रुपये घ्यायचे.
हो,
हा
आमच्या नादाला
आता
हा, आमच्या नादाला लागू
लागू नका तुम्ही,
हे उलटा नाही कुठून आला आता?
नको. हा, आता सण आलाय आम्हाला, आता आम्हाला
काय तसं आलाय?
मागायचंच नाही,
आता काय बी घ्यायला आता आंबेजोगाईला जायचंय आम्हाला सध्या आता. हा, जरा जरा थांबून जायचंय, अजून लांब आहे सकरात, सरत्या पुशी आहे सकरात.
बरं, संक्रांती तुम्हाला हजार हजार रुपये देतो, आता 500 500 द्या तुम्ही मला.
हा,
गरजच नाही ना आम्हाला, आमच्याकडे आहे.
आणि किती बरं तुला पैसे दिले तर किती बरं का आम्हाला महागारी the less तू पैसे?
काय देत नाही का?
कवा the less पैसे? कवा the less पैसे सांग ना.
वा जेव्हा चोराच्या उलट्या बॉम्बा.
देता देता म्हणतात आणि होय.
हा, आहे का? हा, गप्पा मारायचा आणि चालायचं पुढं.
बरं, मला तुमच्या सोबत हे करायचं, भांडणं करायचं नाही. मला 500 500 द्या लवकर. मला पोरं वाट बघायलेत मला.
तुम्ही 1000 द्या आम्हाला वा, तुम्ही 1000 द्या, आम्ही 500 देत आहो तुम्हाला.
नवीन वर्षाची माझी पार्टी आहे.
हा, जा जा, काय गरज नाही, जा.
जावा जावा, इथं नाही मेळ लागत तुमचा.
मित्राकडे जातोय, मित्राकडे जाऊन पैसे माग, मग मित्राला मागायचे पैसे. अजून येतोय बघ आता, त्याला करमतच नाही, काय करतोय, करमतच नाही. द्या घ्या द्या घ्या करतोय. इथं आलं की इथंच आम्हाला खवळीतोय.
येते ना आणखीन द्या पैसे, द्या पैसे.
येतोय अजून बघ की आता येतोय. त्याला करमत नाही कशाचं हाय ग उगा आपला मित्र चला म्हणला की उदळत चलायचं आणि काय हाय खरं कशाचं उगस नवीन वर्ष आणि काय वर्ष, पैसे हाय तर म्हणून काय बी कराय निघत आहे लोक. आला बघ अजून आता.
बरं काय करा, 500 500 राहू द्या, पेट्रोल पुरते तू 100 दे, ती 100 देते, 200 रुपये द्या.
उगा आम्हाला खवळू नका. आईला जर राग आला ना तर दगड फेकू फेकू हाणते ना. कशाला नवीन वर्षाचं हे करून घ्यायला जावा की उगा तिकडे.
नाही त्याला मी गुन्हा सांगाले हा.
म्हणजे कोर्टच आम्ही नवीन वर्ष साजरं करावं.
त्याला हा आमच्याकडे दिले का पैसे ठेवायला मग?
तो का तिथं हौदात पाणी आहे, जा.
हा
कोरडं कशाला करायचं, तिथं पाणी आहे की एवढं मग.
हा पैसे ठेवाय दिलेत का आम्हाला तू?
तू तर बोलूच नको म्हणजे.
आपलं हे बघ आपल्याला मस्तक माझं फिरवू नको रामा, तू ऐक ऐक जा, नाही तर नाही ऐकलं की दगडच घालते बघ मी.
आई घ्या बरं दगड, उगा दगड फेका ह्यांना.
मग 500 राहू द्या,
हा
त्या हातात खुरपा हाय.
100 100 द्या पेट्रोल पुरते तरी का चलत जाऊ आता.
ते काय बी कर, चला जा, काय बी कर.
आई ह्यांना राहू द्या, आपण जाऊ.
आता तुला जायचंय ना मित्राकडे जायचंय ना तुला, हा मग जा ना मग.
हां
कुठले द्यायचे तुला पैसे?
तुम्ही जाताव का आम्ही जावं इथून सांगा. जावं का?
काय गडे सासूना नाहीत मेळ लागू देत म्हणलं असते 100 तरी 50 तरी द्या.
तसे भीक मागायचे ना ते स्वतः खिशात असल्याशिवाय ना वाट धरीत नाही मित्राकडे माणूस. पण बायाला भीक मागायची, मम्मीला बायकोला.
बसा
जा
येऊ नका आता वापस.
काय तर डोसक्याला ताण आहे उगाई, डोसक्याला ताण आहे आमच्या.
हाकलून देऊन पुन्हा काय करणार आहोत तुम्ही?
बघा की आबा हाकालून बी दिला तरी येतोय की.
सोपं आहे म्हणायला, म्हणाय सोपं आहे.
हा काय तर पैसा द्या पैसा द्या, कुठला द्यावा पैसा? झाडाला लावावा लागल पैसा, झाड लावावं लागल पैशाचं. आला बघा अजून, त्याला करमतच नाही, काय करेल.
बसा ग तुम्ही, तुमच्या संग नाही माझं मेळ लागत.
जा
जा बरं झालं जायला, नाही तर आम्हीच जाणार होता.
काय तर.